राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी सहशिक्षिका अनिता किनकर यांची निवड. लातूर विभागीय 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये सहशिक्षिका अनिता किनकर प्रथम. शालेय शिक्षण घेत असताना धावण्याच्या स्पर्धेमध्ये राज्यातून प्रथम आल्यामुळे उपमुख्यमंत्री कै. गोपीनाथराव मुंडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला होता. लातूर प्रतिनिधी. लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील बुधोडा येथील जिप प्राथमिक शाळा येथील सहशिक्षिका अनिता महादेव किनकर यांची 100 मीटर धावण्याच्या शर्यतीमध्ये प्रथम क्रमांक मिळवल्यामुळे त्यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. लातूर विभागीय शिक्षक, अधिकारी व कर्मचारी क्रीडा स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बुधोडा ता. औसा येथील सहशिक्षिका अनिता महादेव किनकर यांनी उत्कृष्ट कामगिरी करून बुधोडा शाळेचा लौकिक अधिक वृद्धिगत केला. 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये त्यांनी प्रथम क्रमांक मिळाल्यामुळे त्यांची राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी लातूर विभागातून निवड झाली आहे. या अगोदर राज्यस्तरीय धावपटूमध्ये आपले स्थान शालेय शिक्षण घेत असल्यापासूनच प्रथम मिळालेला आहे. शालेय शिक्षण घेत असताना अनिता महादेव किनकर यांनी धावण्याच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्यातून प्रथम येऊन हरियाणा येथे त्यांनी धावण्याची स्पर्धा खेळलेल्या आहेत. त्यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री कै. गोपीनाथरावजी मुंडे यांच्या हस्ते अनिता किनकर यांचा सत्कार करण्यात आला होता. 1999 साली जवळपास 26 वर्षानंतर राज्यस्तरीय स्पर्धेसाठी आपले स्थान निर्माण करण्याचा मान त्यांना मिळाला असून हा संपूर्ण जिल्ह्यासाठी अभिमानाचा क्षण आहे. बुधोडा गावचे सरपंच तुकाराम मिटापल्ले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अमरदीप कांबळे, शाळेचे मुख्याध्यापक महादेव बिराजदार, शाळेतील कर्मचारी, गावातील नागरिकांनी तसेच विद्यार्थ्यांनी या यशाचे कौतुक करून अभिनंदन केले. सहशिक्षिका अनिता किनकर यांनी बोलताना सांगितले की मुलगी ओजस्वी हिच्या प्रोत्साहनामुळे लातूर विभागातून प्रथम येण्याचा मान मिळाला. लहानपणापासूनच विद्यार्थ्यांनी जिद्द मेहनत केली की अशक्य ते शक्य होते. विद्यार्थ्यांमध्ये आवड, जिद्द, मेहनत ही विद्यार्थ्यांनी ठरवली की त्यांना पुढे जाऊन आपल्या यशाचे शिखर गाठण्यासाठी अवघड जाणार नाही असे सांगितले.